एकाच व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला दोन रेसिपी दाखवणार आहे. बरं, रेसिपी पौष्टिक आहे, लहान मुलांसाठी खरंच खूप फायदेशीर आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही या दोन्ही रेसिपी पाहुणे आल्यावर सुद्धा करू शकता, त्याचबरोबर मुलांना आदल्या मधल्या वेळेत छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा करू शकता. या रेसिपीसाठी आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये सगळ्यात आधी लिंबू पिळून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये गूळ टाकून एक गोडाची सुद्धा रेसिपी मी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पहा, आता मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी मिरची घेतली आहे, त्यामध्ये 2-3 पाकळ्या लसूण घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक लहान वाटी बारीक रवा घालायचा आहे. रवा जाड असेल तरी चालेल, आपल्याला तो मिक्सरला फिरवूनच घ्यायचा आहे. जाड किंवा बारीक रवा कोणताही रवा इथे चालणार आहे. मी इथे एक लहान वाटी बारीक रवा घालून घेतला. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला चण्याचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घालून घ्यायचे. त्याच सेम वाटीने मी इथे एक वाटी बेसन पीठ घातलं. त्यानंतरनं त्याच सेम वाटीने आपल्याला इथे गव्हाचं पीठ घालायचे. तर पहा, जर तुम्हाला इथे चण्याचं पीठ घालायचं नसेल ते तुम्ही स्किप करून 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं ना तरी चालेल, पण जे आपलं चण्याचं पीठ आहे किंवा बेसन पीठ आहे त्यामुळे ना या पदार्थाला चव खूप छान येते. जर असेल तर नक्कीच डाळीचं पीठ वापरा, नसेल तर मग तुम्ही 2 वाट्या इथे गव्हाचं पीठ वापरू शकता. पहा, आता मी इथे लिंबू घेतलेला आहे. आपल्याला अर्ध लिंबू लागणार आहे या रेसिपीसाठी. हे अर्ध लिंबू आपल्याला या गव्हाच्या पिठामध्ये पिळून घ्यायचे. मी याच्या संपूर्ण बिया काढून घेतल्या आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये हे लिंबू आपण पिळून घेऊया. आता तुम्ही म्हणाल की आम्ही हे बॅटर तयार झाल्यानंतर यामध्ये लिंबू पिळलं तर चालेल का, तर नाही, आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्येच असं घालून घ्यायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण हे बॅटर मिक्सरला फिरवू ना त्यावेळेस हे लिंबू छान असं फेटलं जाईल आणि त्यामुळे हा पदार्थ अप्रतिम होईल. आता मी हे मिक्सरला असंच कोरडं फिरवून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचे आणि सोबत पाणी घालून घ्यायचे. आता पहा, पाणी घातल्यानंतरनं पुन्हा आपल्याला हे मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचे. सुरुवातीला पाणी न घालता वाटा, म्हणजे आपण यामध्ये जी मिरची आणि लसूण घातलाय ना तो छान बारीक होईल. आता इथे पाहू शकता तुम्ही अगदी स्मूथ असं याचं मी बॅटर तयार करून घेतलंय. याच पद्धतीने आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. पाहू शकता तुम्ही अप्रतिम असं हे बॅटर आपलं अगदी स्मूथ आणि परफेक्ट असं हे बॅटर तयार झालेलं आहे. खूप घट्ट नाही करायचं आहे आणि अगदीच पातळही करायचं नाही आहे. आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये पुन्हा 2 मिरच्या घेणार आहे, सोबतच कोथिंबीर घ्यायची आपल्याला थोडीशी. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला पुदिन्याची पानं घालायची आहेत. जेवढी कोथिंबीर आहे ना त्याचा निम्मा इतपत पुदिना घ्या. मी इथे चटणी तयार करते, जर तुम्हाला ही चटणी करायची नसेल ना तर तुम्ही एवढा व्हिडिओ स्किप करून पाहिलात तरी चालेल, पण या पदार्थासोबत ना चटणी अप्रतिम लागते ही, त्यामुळे नक्की एकदा ही चटणीसुद्धा करून पहा. थोडीशी साखर घातली आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलं. त्यानंतर ना इथे माझ्याकडे आलू भुजिया शेव आहे, मी ती घालून घेते. तुमच्याकडे साधी शेव असेल ती वापरली तरी चालेल, शेव नाही घातलीत कोणतीच तरीसुद्धा चालणार आहे.
जर तुमच्याकडे शेव नसेल किंवा शेव वापरायची नसेल तर फुटाण्याची डाळ जी असते ना आपली भाजकी डाळ, ती वापरली तरीसुद्धा चालेल, ज्याला पंढरपुरी डाळ असं सुद्धा म्हणतात. त्यानंतर मी अर्धा लिंबाचा रस इथे घालून घेतलाय. बिया काढून टाकायच्यात आणि लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालूया आपण ही चटणी वाटण्यासाठी. आणि आता मस्त अशी ह्याची बारीक अशी पहा मी पेस्ट करून घेतली. आपली ही चटपटीत चटणी तयार झाली. खूप कमाल होते, एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हा सगळ्यांनाच खूप आवडेल. आता ही चटणी आपली तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. खूप पातळ नाही करायची आहे आणि अगदीच अशी दाटसर नाही, अगदी या पद्धतीने ही चटणी तयार करून घ्यायची आहे. चला आता ही चटणी साईडला ठेवून देऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे बॅटर वाटून घेतलं होतं ना ते इथे मी काढून घेते. पहा एका भांड्यामध्ये हे बॅटर मी काढून घेते. बरं, यापासून तुम्ही काय काय करू शकता ना ते सुद्धा मी पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मी एकाच रेसिपीपासून ना तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या रेसिपी सांगत असते नेहमीच आणि त्या व्हिडिओच्या शक्यतो एंडला सांगत असते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. आधीमध्ये जर सुचलं तर आधीमध्ये सुद्धा सांगत असते. पहा इथे आता आपण कांदा घालूया. अगदी बारीक चिरलेला असा मी इथे कांदा घालून घेतला. त्यानंतर ना यामध्ये भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये तुम्ही गाजरसुद्धा किसून घालू शकता, बीटसुद्धा किसून किंवा बारीक चिरून घालू शकता, सिमला मिरची घालू शकता, वाटाणे उकडून मॅश करून घालू शकता, बटाटा किसून घालू शकता. तुमच्याकडे ज्या काही भाज्या आहेत त्या नक्कीच तुम्ही यामध्ये वापरू शकता. थोडासा ओवा घातला आहे मी यामध्ये, अगदी चिमूटभर असा ओवा घालून घेतला. त्यानंतर इथे गरम तेल करून घेतलं, यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं गेलं की पांढरे तीळ घालायचे. तीळसुद्धा मस्त असे तडतडले गेले की ही फोडणी गरम गरम यावरती घालून घ्यायची. फोडणी आवर्जून घाला, फोडणीमुळे या पदार्थाला चव मस्त येते. पहा आता हे सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊया अशा पद्धतीने. छान असं हे एकजीव करायचे आणि खूप छान हे फेटून घ्यायचे. यामध्ये आपल्याला इनो सोडा वापरायचा नाहीये. आपण जी ही फोडणी घालतो ना यामध्ये आपण तेलाचा वापर करतो. तेलामुळे या पदार्थाला अप्रतिम जाळी येते. तर पहा तुम्ही नक्की ट्राय करून पहा एकदा. कोणत्याही प्रकारचा इनो किंवा सोडा न वापरताना असं तेल घालून पहा, तेलाची फोडणी घाला, मस्त होतं. पहा इथे मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने तुम्ही पळीने याचे डोसेसुद्धा करू शकता जर तुम्हाला डोसे करायचे असतील तर, किंवा मग तुम्ही याच बॅटरपासून आहे ना आप्पेसुद्धा करू शकता, मस्त होतात. तुम्ही हे जास्तीचं बॅटर तयार करून याची इडलीसुद्धा करू शकता, तीसुद्धा अप्रतिम आणि जाळीदार होते. जर इडली किंवा आप्पे करायचे असतील तर थोडासा इनो किंवा सोडा घातला तर चालणार आहे. आज आपण इडली, आप्पे, डोसे करत नाही आहोत, त्यामुळे मी यामध्ये इनोचा वापर केलेला नाही आहे. मी याची छोटी छोटी अशी भजी तयार करून घेणार आहे. ही भजी खूप मस्त होते, कोणालाही विश्वास बसणार नाही की तुम्ही ही गव्हाच्या पिठापासून तयार केलेली भजी आहे. आता ही भजी मी बघा किती छोटी छोटी सोडतीये, नंतर तुम्हाला दिसेल या भजीचा आकार केवढा होतो आणि ही भजी फुलते की नाही फुलत, याला आतमध्ये जाळी येते की नाही ते नक्की पहा, कारण आपण यामध्ये सोडा किंवा इनो वापरला नाही आहे, पण आपण जे तेल घातलंय ना त्यामुळे हा पदार्थ अप्रतिम होतो.
पहा, मी बऱ्याचदा आहे ना व्हिडिओ खूप डिटेलमध्ये करण्याचा प्रयत्न करत असते, कारण मला माहिती आहे माझे व्हिडिओ अशा लेडीजसुद्धा पाहतात की ज्या खूप नवीन आहेत, म्हणजे ज्या अशा मुली आहेत की ज्या नवीन आहेत, आत्ता आत्ताच किचनमध्ये आलेल्या आहेत, किंवा भरपूर जेंट्ससुद्धा माझे व्हिडिओ पाहतात. तर लेडीजला कसं बहुतेक वेळा सगळ्या बारीक सारीक गोष्टी माहीत असतात, पण प्रत्येकालाच माहीत असेल असं नसतं. त्यामुळे मी खूप डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर पहा, इथे आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. खूप बारीक गॅस करू नका आणि अगदीच मोठासुद्धा करू नका. मीडियम गॅसवर ही भजी छान अशी तळून घ्या. तर पहा, इथे एका साईडनी भजी जरा तळली गेलेली आहे. आपण हिला अशी पलटी करून घेऊया. ही भजी आहे ना आतमधून खूप मोकळी, जाळीदार आणि अगदी हलकी फुलकी तयार होते. ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे तोडून. त्यापूर्वी पहा, अशा पद्धतीने मी ही संपूर्ण भजी पलटी करून घेणार आहे आणि मीडियम फ्लेमवर छान अशी होऊन देणार आहे. ही भजी सोडत असताना तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. जर तेल गरम नसेल आणि ही भजी तुम्ही तेलामध्ये सोडलीत तर भजी तेल पिऊ शकतात, तर त्यामुळे ती काळजी घ्या. ही भजी आहे ना अजिबात तेलकट होत नाही, कारण आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचा इनो सोडा वापरलेला नाही आहे. पण जर तुम्ही गॅस बारीक ठेवलात ना तर नक्कीच तुमची भजी तेलकट होऊ शकते. पहा, आता भजीचे बुडबुडे आहेत ना जरा असे कमी व्हायला लागलेले आहेत. ज्यावेळेस भजीला मस्त असा वरतून रंग येतो आणि हे बुडबुडे जरा कमी होतात त्यावेळेस समजून जायचं की आपली भजी तयार झालेली आहे. ही भजी आपल्याला आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर प्लेटमध्ये टिश्यू पेपर टाकूनसुद्धा ही भजी काढून घेऊ शकता, पण मी तुम्हाला सुरुवातीपासूनच म्हटलं की ही भजी अजिबात तेलकट होत नाही, त्यामुळे मी इथे टिश्यू पेपरचा वगैरे वापर करणार नाही आहे, डायरेक्ट प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी संपूर्ण भजी अशी काढून घेते. जर तुम्हाला हा पदार्थ तेलकट करायचा नसेल किंवा मुलांच्या टिफिनसाठी द्यायचा आहे किंवा मग पाहुणे आलेत किंवा नाश्त्यासाठी करायचे काहीतरी वेगळं, तर तुम्हाला मी जसं सुरुवातीला म्हटलं तुम्ही याचे डोसे, घावणे, उत्तप्पे किंवा मग आप्पे वगैरे करू शकता, इडली करू शकता. म्हणजे मग हा पदार्थ तेलकट होणार नाही आणि मुलांनासुद्धा फार आवडेल. तर पहा, वरतून मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत आणि इथे मी तुम्हाला फोडून दाखवते, आतमधून जाळीदार झालेली ही भजी खायला खरं सांगते खूप कमाल लागते. यामध्ये जो लिंबाचा आपण वापर केला आहे ना त्यामुळे याला अप्रतिम अशी जाळी तर आलेलीच आहे, पण चवसुद्धा खूप छान आलेली आहे. यासोबत जी मी चटणी केली आहे ना ती नक्की करून पहा. या भजीसोबत ही चटणी खूप मस्त लागते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. ही रेसिपी तुम्ही करून पाहणार की नाही ते कमेंट करून कळवा. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी केली होती का ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि आपण अजून एक पुढचा व्हिडिओ पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. पहा, आतमध्ये किती मस्त अशी जाळीदार झाली आहे की नाही. चटणीसोबत कमाल लागते. पाहुण्यांसाठी केली ना तर ते आवर्जून तुम्हाला रेसिपी विचारतील, त्यावेळी माझा हा व्हिडिओ नक्की त्यांना रेकमेंड करा. बरं चला, आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या पुढच्या रेसिपीकडे वळूया.
ही रेसिपी लहान मुलांसाठी तर उत्तम आहे, खूप जास्त हेल्दी आहे, अजिबात तेलकट वगैरे नाही आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा जर तुमचं मूल 1 वर्षाच्या पुढील आहे किंवा 8 महिन्याच्या पुढचं आहे, ज्या मुलांना तुम्ही असं हातामध्ये काहीही खायला देता त्या मुलांसाठी तुम्ही ही रेसिपी करू शकता किंवा मग मोठ्यांसाठी सुद्धा करू शकता. अगदी सगळेच आवडीने खातात असा हा पदार्थ आहे. या रेसिपीसाठी आपल्याला इथे एक केळ घ्यायचे. जर केळ पिकलेलं असेल तर ते सुद्धा घेऊ शकता किंवा असं आपलं नॉर्मल केळ असेल ना ते सुद्धा घेऊ शकता. फक्त या रेसिपीला आपल्याला कच्चं केळ वापरायचं नाहीये. असं व्यवस्थित झालेलं केळ आपण इथे घेतलेलं आहे आणि साल काढून अशा पद्धतीने या केळाच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत. हे केळ जमेल तितकं बारीक असं कापून घ्यायचं. त्यानंतरनं इथे एक वाटी मी वाटाणा घेतलाय. वाटाणा छान असा शिजवून घेतलाय. शिजवताना यामध्ये अगदी किंचित मीठ घातलं होतं आणि मस्त असा हा वाटाणा शिजवून घेतलेला आहे. आता हा वाटाणा आपण यामध्ये घालून घेऊया. तुम्ही जर यामध्ये वाटाणा घालायचा नसेल तर पूर्णपणे स्किप केला तरीसुद्धा चालणार आहे. मी माझ्या मुलासाठी ही रेसिपी करत होते, थोडीशी हेल्दी म्हणून मी यामध्ये वाटाण्याचा वापर केलेला आहे. आणि वाटाण्याची चव अशी आहे ना की आपण ती गोड पदार्थामध्ये घातली तरी कळून येत नाही किंवा काही असं वेगळं असं वाटत नाही, त्यामुळे मी यामध्ये वाटाण्याचा वापर केला आहे. पण जर तुम्हाला वाटाणा स्किप करायचा असेल तर नक्कीच तुम्ही स्किप करू शकता. आता आपल्याला वाटाणा आणि ही केळी छान अशी मॅश करून घ्यायची आहेत. पहा, मी इथे पावभाजी मॅशरने हे सर्व छान मॅश करून घेणार आहे. आपल्याला याच्यामध्ये खूप असे मोठे मोठे दाणे ठेवायचे नाही आहेत वाटाण्याचे. अशा पद्धतीने मी इथे हे मॅश करून घेते. पाहू शकता तुम्ही, अगदी सहज हे मॅश होतं. त्यानंतर आपण यामध्ये आता गूळ घालून घेऊया. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं, आपण एक गोडाचा पदार्थ पाहणार आहोत. तर पहा, इथे आपण जेवढी केळी घेतली होती ना, केळ्याची जेवढी क्वांटिटी होती तेवढ्या प्रमाणामध्ये गूळ घ्यायचा. अर्थात तुम्हाला किती गोड आवडतं त्यानुसार तुम्ही गूळ इथे कमी जास्त करू शकता. आता इथे मी हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं. पहा, ज्यावेळेस आपण यामध्ये गूळ घालतो आणि हे मॅश करतो ना, याला थोडंसं पाणी सुटतं. त्यासाठी आपल्याला इथे काय करायचे, एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचे. आता हे गव्हाचं पीठ मी यामध्ये घालून घेतलं. त्यानंतरनं बारीक असा रवा घेतलेला आहे. अर्धी वाटी मी इथे रवा घेतला आहे. एक वाटी पिठाला अर्धी वाटी रवा घ्यायचा. रवा आवर्जून घाला, रव्यामुळे याला खूप छान असं टेक्स्चर येणार आहे. तर पहा, मी आता हे सर्व छान असं एकजीव करून घेते. मस्त असं हे फेटून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतरनं यामध्ये ना तुम्ही दूध किंवा पाणी वापरायचे. आता मी इथे पाणी वापरते, पण तुम्ही जर हवं तर दुधाचा सुद्धा वापर इथे करू शकता. पहा, गरजेनुसार पाणी घालायचे. इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे साईडला. आता किती पाणी लागतंय ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच स्किप न करताना व्यवस्थित पाहत जा, म्हणजे रेसिपी फसणार नाही. पहा, मी इथे थोडं थोडं करून पाणी घालते आणि छान असं हे मिक्स करून घेते. आता आपण यामध्ये चिमूटभर असा सोडा घालूया. अगदी चिमूटभर सोडा घालायचा आहे आपल्याला.
जर तुम्हाला यामध्ये सोडा घालायचा नसेल ना तर तुम्ही 1-2 चमचे तेल घाला, सोडा नाही वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी अगदी थोडंसं मीठ घातलं आहे, गोडाचा पदार्थ आहे तरीसुद्धा मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे अर्धी पळी इतपत तेल घातलेलं आहे. तुम्ही इनो किंवा सोडा न वापरता फक्त तेल वापरलं ना तरी चालणार आहे. आता आपण हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. पहा अशा पद्धतीने फेटून घेऊया. हे छान फेटून घ्यायचे. हे जे बॅटर आहे ना हे थोडंसं हलकं फुलकं झालं पाहिजे, अशा पद्धतीने फेटायचे. आता या बॅटरपासून सुद्धा आहे ना तुम्ही आप्पे करू शकता किंवा मग डोसे करू शकता, किंवा मग तुम्हाला जर याची भजी करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला तुमच्या मुलांना कोणता पदार्थ यातला करून द्यायचा आहे तर तुम्ही नक्कीच करू शकता. आपण आज भजी किंवा आप्पे नाही पाहणार आहोत, आपण याचे छोटे छोटे धिरडे किंवा पॅनकेक करून घेणार आहे. पहा मी हे बॅटर तयार केल्यानंतर 5 मिनटं असंच ठेवलेलं, म्हणजे मग रवा फुलायला मदत होते. त्यानंतरनं इथे मी तव्याला तूप लावून घेणार आहे. तुम्ही तुपाऐवजी बटर किंवा तेलाचा वापर करू शकता. आपण हा केळीपासनं करतोय पदार्थ आणि गोड आहे त्यामुळे मी इथे तुपाचा वापर केला आहे. तुपामुळे हा पदार्थ खायला अजून जास्त छान लागतो. पळीमध्ये अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर घ्यायचे आणि या पॅनवरती घालून घ्यायचे. पहा हे बॅटर घालत असताना खूप जाड करू नका आणि अगदीच पातळही करू नका. आपल्याला असं मीडियम ह्याचे पॅनकेक करून घ्यायचे. तुम्ही याला डोसेसुद्धा म्हणू शकता किंवा मग धिरडीसुद्धा म्हणू शकता. तर इथे मी अशा पद्धतीने आता हे घालून घेते. तुम्ही यामध्ये वाटाणा नाही घातलात ना तरीसुद्धा चालणार आहे. पहा अगदी या पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला हे पॅनकेक घालून घ्यायचे. हे पॅनकेक अजिबात तव्याला चिटकत नाहीत, अगदी सहज पलटता येतात आणि मुलांसाठी खरंच खूप मस्त रेसिपी आहे. एकदा तुम्ही केलीत ना तर तुमची मुलं खूप आवडीने खातील. मोठ्यांना तर ही रेसिपी आवडते, पण गोड आहे ना त्यामुळे लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. बरं, आपण यामध्ये गुळाचा वापर केला आहे आणि केळी वापरलेली आहे, त्यामुळे हा पदार्थ नक्कीच पौष्टिक आहे. आपण गव्हाच्या पिठापासून हा पदार्थ केलेला आहे त्यामुळे मुलं आवडीने खाऊ शकतात आणि जेवढा पाहिजे तेवढा खाऊ शकतात. गॅसची फ्लेम मी अगदी मीडियम ठेवली होती. मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून 2 मिनटं खालची साईड होऊन दिलेली आहे. त्यानंतरनं आपल्याला हे पलटी करून घ्यायचे. पहा आपण इथे तूप थोडं जास्तीचं वापरले ना त्यामुळे असा खरपूस हा पदार्थ होऊन द्यायचा. वरतून ना मस्त असा कुरकुरीत जरा असा क्रंचीनेस येतो आणि आतमध्ये अगदी हलका सॉफ्ट असा हा पदार्थ तयार होतो. तर पाहू शकता तुम्ही इथे मी अशा सगळीकडनं हे फिरवून व्यवस्थित असं दोन्ही साईडनी भाजून घेणार आहे. छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे पॅनकेक भाजून घ्यायचेत. जर तुमच्या माहितीमध्ये कोणी लहान मुलं असतील तर नक्कीच तुम्ही त्यांच्या घरच्यांना ही रेसिपी शेअर करा, म्हणजे मग ते सुद्धा त्यांच्या मुलांना अशा छान छान रेसिपीज करून खायला घालतील.
तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हालासुद्धा अशा छान छान रेसिपीज पाहता येतील. आपल्या चॅनलवरती मी भरपूर वेगवेगळ्या रेसिपीज अपलोड करत असते, त्यामुळे जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा. पहा, दोन्ही साईडनी मस्त असे हे पॅनकेक मी खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. चवीला म्हणाल तर अप्रतिम होतात. एकदा केलात तर खात्रीने सांगतेय, आठवड्यातनं 3-4 वेळा तर सकाळच्या नाश्त्यासाठी नक्कीच कराल, कारण हे पौष्टिकसुद्धा आहेत. तुम्ही यामध्ये बदाम पावडर, वेलची वगैरे सगळं घालू शकता. जे जे तुम्हाला ॲड करायचं आहे ना गोडाच्या पदार्थात ते नक्की तुम्ही ॲड करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.